खरेदी करतो. तर खूप छान छान मस्त साड्या घेऊन आली आहे. श्रावण स्पेशल साडी, रक्षाबंधन स्पेशल साडी. हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचे स्वागत आहे Mazi saee या यूट्यूब चॅनलवरती. तर आता रक्षाबंधन येत आहे, श्रावण महिना सुरू होतोय. तर आता सगळेजण श्रावण महिन्यातही व्हाईट साडी आपण खरेदी करतो. रक्षाबंधनासाठीही बहिणीला आपण साड्या देतो, भाऊ बहिणीसाठी पैसे देतो, आपण साडी ते खरेदी करतो. तर खूप छान छान मस्त साड्या घेऊन आली आहे. श्रावण स्पेशल साडी, रक्षाबंधन स्पेशल साडी,
आणि खूप साऱ्या व्हरायटी आणलेल्या आहे आणि खूप जास्त क्वांटिटी आलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या साडीतले जर भरपूर ताईंना कलर लागले तरी भरपूर कलर भेटून जाणार आहे प्रत्येक साडीतले तुम्हाला, कारण साडी खूप सुंदर आलेली आहे श्रावणासाठी.
आणि यामध्ये आता पूर्णपणे आता व्हाईट कलर मागवलेले आहे सगळे काही, आणि त्यावरती फुलांची डिझाईन आहे, खूप छान आहे. एक पॅटर्न पण तुम्हाला मी ओपन करून दाखवणार आहे कशी आहे. आणि तुम्हाला आता सगळ्यात पहिले सगळ्यांना जाणून घ्यायचे असते प्राईस, तर प्राईस फक्त 600 रुपये आहे आणि फ्री शिपिंग. तर एकदम मस्त, आणि साडीचा पोत वगैरे पण खूप छान मस्त आहे. आता मी एक ओपन करून दाखवू सगळ्यांना कशी आहे काय.
आणि साडीची डिझाईन बघा खूप सुंदर आहे, जवळून पण खूप छान काम केलेलं आहे. आणि आता ह्या नवीन म्हणजे व्हायरल साड्या आहे, त्याच्यामुळे भरपूर ताईंना माहीत पण असेल. आणि कपडा तर इतका सुंदर आहे, मी पण घेतलेली आहे, तुम्हाला दिसेलच.
आता श्रावण महिन्यासाठी आपण हे व्हाईट साडी खरेदी करतो, हरतालिका.
एक नंबर कपडा आहे आणि अंगावर घातल्यावर साडी आहे का नाहीच अशी वाटणार आहे का दिवसभर पण आपण साडी आपल्या अंगावर यूज करू शकतो, कारण जड साड्या जास्त असं वाटतं पटकन काढून ठेवू. आणि साड्यांची क्वांटिटी पण खूप आलेली आहे आता आपल्याकडं.
हे बघा साडी बघू शकतात, आणि एकदम अशी म्हणजे फुगणारी वगैरे काहीच नाही, एकदम सॉफ्ट कपडा आहे साडीचा.
हेच खूप सुंदर आहे, अंगावर टाकून बघ किती छान वाटते प्रियंका.
बघ कशी दिसते, कशी वाटते,
छान वाटते.
छान दिसते ना,
छान दिसते.
आणि कापड खूप छान आहे, अजिबात फुगणार नाही. उपवासाच्या दिवशी आपण दिवसभर घालून राहू शकतो अशी साडी आहे.
हो, आणि इतकं सूत सुंदर आलेलं आहे का ह्या साड्या इतक्या पटकन ऑर्डर होणार आहे. आणि ज्या ताईंना आवडल्या त्या ताईंनी पटकन स्क्रीनशॉट काढून घ्या आणि पटपट ऑर्डर करा, कारण ह्या साड्या खूप आले म्हणजे मी आणल्या होत्या, आधी पण आणल्या होत्या, तुम्हाला दाखवल्या नाही कारण त्या लगेच संपल्या होत्या. परत मी माल बोलवला आहे
कारण ते ना आजूबाजूच्या सगळ्यांनी घेऊन टाकल्या त्या साड्या अशा, त्यामुळे दाखवायलाच राहिलं नाही. आणि त्याचा ब्लाऊज पीस तर बघा किती छान आहे ना, ब्लाऊज पीस पण खूप मस्त आला याच्यामध्ये. सगळे काही फुलांची डिझाईन आहे मस्त, पिवळ्या आणि गुलाबी कलरचे, आणि साडी खूप छान आहे.
आणि साडीची क्वालिटी एक नंबर आहे आणि प्राइस खूप कमी लावलेली आहे, फक्त 600 रुपये.
फक्त 600.
आणि साडी खूप सुंदर आहे, 1000च्या पण तोंडात देईल अशी साडी आहे, क्वालिटीला एक नंबर आहे.
आणि कापड तर अजिबात अशी म्हण काही ताईंना वाटेल की फुगेल वगैरे, फुगणार वगैरे काही नाही. आणि यामध्ये आता श्रावण महिन्यासाठी श्रावण स्पेशल साडी आहे ना, त्यामुळे सगळे काही व्हाईट आणि आपल्या फुलांची डिझाईन आहे, लाल पिवळ्या वगैरे.
पण खूप सुंदर आहे, खूप छान. आणि ह्या साड्या आमच्या फॅमिली तुम्हाला सगळ्या फॅमिलीला तुम्ही ओळखता, सगळ्यांच्या अंगावर तुम्हाला ही साडी बघायला नक्की भेटणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण आमच्यामध्ये मिक्स व्हा आणि पटपट साडी खरेदी करा.
आपल्याकडे भरपूर आहे ह्या साड्याही आणि ज्या साड्यांना घ्यायचं आहे त्यांना स्क्रीनवरती नंबर दिसेल, त्यावर तुम्ही मला मेसेज करा, म्हणजे फोटो टाका साडीचा का तुम्हाला कोणती साडी आवडली आहे. आणि आता या साड्यांमध्ये तर सगळं काही एकसारखं आहे, सगळे काही पॅटर्न. आणि मला त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा, तुमची साडी 1-2 दिवसामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल.
आणि अजून एक व्हाईट आहे, तुम्हाला दाखवते. ती एक व्हाईट साडी कुठे आपली? हे पण एक पॅटर्न आलेला आहे आपल्याकडं. हे पण तुम्ही सगळे ताईं ओळखता आणि हे पण व्हायरल झालेलं आहे. आणि याचं पण सूत खूप कापसासारखं आहे का अंगावर घातलेलं, म्हणजे कमी वयाची मुलगी पण घालू शकते आणि वयाच्या ताई पण घालू शकता, माझ्यासारख्या ताई पण, कारण मी पण स्वतः पण ही पण एक साडी घेणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दिसेल, कारण साडी इतकी सुंदर आहे का मला खूप आवडली आहे. तर तुम्ही पण पटपट करा ऑर्डर, कारण साडी खूप छान आहे आणि क्वालिटी खूप छान आहे साडीची. त्याच्यामुळे ही पण साडी तुम्हाला हिची पण प्राइस 600च राहणार आहे, सेम प्राइस आहे.
सेम प्राईस राहणार.
आणि आता श्रावण महिना म्हटलं का व्हाईट साड्या भरपूर ताई घेतात आणि दुकानात लवकर मिळत नाही. आणि मी स्वतःच गेले दुकानात, तर मला स्वतःला पण व्हाईट साडी मिळाली नव्हती, त्याच्यामुळं मी सुद्धा ही एक आणि ती एक व्हाईट साडी काढून घेतली माझ्यासाठी. त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या अंगावर पण ही साडी श्रावणात नक्की दिसेल. तर तुम्ही पण स्क्रीनशॉट काढून घ्या, ज्या ताईंना पाहिजे असेल याच्यात कलर पण मिळून जातील.
तर ही साडी एक आहे, एक पॅटर्न, एक हे पॅटर्न आहे, तुम्ही बघितलंच. आणि जे पॅटर्न हवे ना त्याचं मला स्क्रीनशॉट काढा तुम्ही आणि मग मला पाठवू शकतात. हे बघा, याची पण प्राइस 600 रुपये आणि कापड दोघींचेही सारखे आहे, मस्त आहे, फक्त डिझाईनमध्ये वेगळे आहे.
दोन्ही पण पॅटर्न खूप सुंदर आहे.
हे बघू शकतात, हे एक पॅटर्न, याचीही 600, याचीही 600. तर ही श्रावण स्पेशल साडी खूप छान मस्त आहे ना, तर नक्कीच ऑर्डर करा आणि संधीच समजा तुम्ही एक रक्षाबंधन स्पेशल.
खूप आणि सूत खूप सुंदर आहे आणि खूप छान आहे आणि इतकं मऊ आहे का असं वाटेल का साडी कंटिन्यू ही साडी आपल्या स्पेशल दिवशी अंगावर असलीच पाहिजे. कारण आपण श्रावण म्हटलं तर सोमवारी असं वाटतं व्हाईट दिवसभर असावा, त्याच्यामुळं मी तर घालणार आहे दिवसभर व्हाईट प्रदोषला पण.
आणि आता हरतालिका पण येते ना, हरतालिकेला पण आपण घालतो, नवीन साड्या खरेदी करतो.
आणि हे बघा, ह्या पण आता रक्षाबंधन स्पेशल साडी. तर आता बऱ्याच ताई बघताय, काही आपले दादा भाऊ बघत असतील तर बहिणीसाठी काय घ्यायचं, तर तुम्हाला एकदम छान मस्त अशी ना ट्रेंडिंग साडी आहे. तर खूप छान, तर तुम्हाला दाखवते डिझायनर ब्लाऊजचे आता फॅशन निघाले, म्हणजे काही असला कार्यक्रम की आपण डिझायनर ब्लाऊज वाली साडी घेतो, कारण डिझाईन करायला खूप पैसे लागतात. तर आता तुम्हाला मी डिझायनर साडीचंही एक पॅटर्न आणलेलं आहे आणि एकदम असं कापून चुपून घालणारी आहे.
तिचं पण सूत खूप सुंदर आहे, कारण मला स्वतःलाच हलकं सूत आवडत नाही.
आणि हे बघा, सगळी काही ना मोती वर्कची आणि टिकली वर्कची ना सगळी काही डिझाईन केलेली आहे. तुम्हाला जवळून पण दाखवलं. आणि हे सगळं काही असं बाहीवरती येईल.
आणि याचं ब्लाऊज पीस तुम्हाला दाखवते, खूप छान आहे.
छान आहे. त्याचा कापडच खूप छान आहे ना साडीचा.
साडीचा कपडा पण खूप छान आहे, पॅक केलेला आहे त्यांनी, खूप छान आहे. आणि बाही पण खूप सुंदर येणार आहे. आणि अंगावर तर खूप म्हणजे सूतच इतकं सुंदर आहे का खूप छान वाटतं. आणि टिकली वर्क आहे पूर्ण त्याची आणि मोतीची डिझाईन आहे, त्याच्यामुळे त्याचा लुक पण खूप सुंदर दिसतो.
आणि मोती असं रिच लुक येणार आहे घातल्यानंतर. साडी घातली ना, ब्लाऊज वगैरे स्टिच केल्यानंतर एकदम रिच लुक येणार आहे. आपण छोट्या मोठ्या फंक्शनमध्ये रक्षाबंधनला घालू शकतो. बघू शकता किती छान आणि मस्त दिसते.
आणि त्याच्यावर तुम्हाला साडी पण ट्राय दाखवते. साडी तर अंगावर आहे का नाही इतकी सुंदर दिसते आणि इतकी हलकी फुलकी आहे आणि कपडा तर इतका सुंदर आणि इतका छान आलेला आहे. क्वालिटीच खूप आवडली मला यावेळी, साडीची क्वालिटी खूप छान आलेली,
पूर्णपणे प्लेन साडी आणि डिझायनर ब्लाऊज पीस. पडून जाते ना. थांबतो का 2 मिनिटं थांबते. तर हे बघा, तुम्ही बघू शकतात किती छान आणि मस्त. मी असं थोडंसं ब्लाऊज लावून दाखवलं तुम्हाला. साडी प्लेन आणि मस्त डिझायनर ब्लाऊज पीस किती छान दिसतंय ना.
खूप सुंदर दिसते साडी. आणि साडी पण खूप छान दिसते ना, नेसली नाहीये तुमच्यासाठी तिने लावून दाखवलेलं आहे.
आणि हे बघा कसं, हे बघा, बघू शकतात खाली मिऱ्या वगैरे अजिबात फुगणारे वगैरे काहीच नाहीये.
अजिबात नाही. इतकीच आणि साडी इतकी पटकन नेसली तर 2 मिनिटात आणि फुगली पण नाही, एकदम चापून चुपून मस्त आणि 2च मिनिटात साडी नेसून झालेली आहे.
ब्लाऊज आहे ना फक्त असं लावून बघितलंय. आणि कलर वगैरे पण खूप छान मस्त आहे. सगळे काही कलर एकदम फ्रेश आहे आणि नवीन नवीन आहे.
आणि तुम्हाला हेच असा आणि ज्या त्यांना असा कलर पाहिजे याच्यात पण क्वांटिटी भेटून जाईल तुम्हाला या कलरमध्ये पण. जो जो कलर तुम्हाला पसंत येईल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि लगेच ऑर्डर करा.
छान दिसते ना?
छान दिसती. मला घेते जाऊ दे.
तर तुम्ही बघितलंच, ही एक कलर आहे आपल्याकडं. तुम्ही बघितलं ह्या साडी किती छान मस्त दिसते.
असा
आता त्याची घडी ओपन करून दाखवली तुम्हाला, सगळे काही ओपन करून नाही दाखवता येणार. आणि त्यामध्ये खूप छान मस्त कलर आहे सगळे काही. तुम्हाला मी एक एक कलर दाखवून देते. हे बघा, कलर बघा, ब्लाऊज पीस बघा किती छान आहे आणि कलर पण खूप फ्रेश आहे सगळे काही. यावरती पण मोती वर्क दिसेल. प्लेन साडी आणि मोतीचे सगळे काही ब्लाऊज पीस. हा एक कलर आहे. सगळे कलर इंग्लिश कलर आलेले आहे, सगळ्या ताईंना आवडतीलच. हे बघा, हा पण मस्त असा कलर आहे. हा थोडासा जसा दुपछाव कलर वाटतोय ना, खूप भारी दिसतो.
खूप सुंदर. आणि ही ट्रेंड पण चालू आहे ह्या कलरची सध्या, तुम्ही पण बघता.
ट्रेंडिंग साडीचा कलर आहे हा. आणि हा पण कलर खूप मस्त आहे बघा, बघू शकतात किती छान आहे. माझ्या मम्मीलाच आवडत आहे. <laughs> वाव वाव चालू आहे सगळ्यांना. मला पण खूप साडी आवडली. तुम्हाला माझ्या पण अंगावर दिसेल याच्यातली एक साडी.
आणि भरपूर ताईंना आवडल्या असेल तर लगेच स्क्रीनशॉट काढून घ्या, कारण साड्या पटपट जातात आणि काही ताईंना मिळत नाही, असं खूप वेळा झालेलं आहे.
हे बघा, डार्क व्हायोलेट कलर,
त्याच्यामुळे ज्या साड्यांचे स्क्रीनशॉट काढलेला असेल तो लगेच ऑर्डर करा.
हा पिंक कलर आहे सेम.
हा पण खूप छान दिसेल,
सगळेच कलर खूप छान आहे.
सगळे फ्रेश कलर आहे.
आणि सगळंच राहिलं, परत साडीची प्राइस विसरलो तर साडीची प्राइस फक्त आहे 699 रुपये. 699 रुपयेमध्ये तुम्हाला डिझायनर ब्लाऊज आणि ब्लाऊजवरती मोती वर्क केलेले आहे, सगळं काही बघू शकता. सगळं काही डिझायनर ब्लाऊजवर मोती चाललेले आहे, टिकली वर्क आहे. थोडंसं यावेळेस काहीतरी म्हटलं नवीन आणू तर मस्त मोती वर्कचं ब्लाऊज पीस आलेलं आहे आणि प्लेन साडी. आणि तुम्हाला ही साडी फक्त 699 रुपयाला आणि फ्री शिपिंगमध्ये भेटते. आणि आता तुम्ही पटकन ऑर्डर करा, कलर पटपट जातात सगळे काही. स्क्रीनशॉट काढा आणि माझ्या स्क्रीनवरती नंबर दिसेल, त्या नंबरवर तुम्ही मला पाठवून द्या फोटो साडीचा. तर साडी जेवढ्या साडीचे फोटो काढले ना तरी शक्य होत नाही, त्यामुळे तुम्ही मला ना व्हिडिओ पाहताना स्क्रीनशॉट काढा आणि मला तुम्ही फोटो पाठवून द्या. कारण बऱ्याच ताई विचारतात फोटो पाठव साडीचे, पण फोटो पाठवणं शक्य होत नाही, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जी साडी आवडली तिचा फोटो मला पाठवा. तुम्हाला किंमत वगैरे पुन्हा मी सांगेल.
सगळ्या ताईंची आवडणारी साडी परत आली आहे.
व्हायरल साडी आणि भरपूर. चला, सगळ्यांना आवडणारी आपली व्हायरल साडी सगळीकडे व्हायरल होताना दिसते, ती पण सगळ्या ताईंसाठी घेऊन आली मी आपल्या कलेक्शनमध्ये. आणि यामध्ये पण भरपूर सारे कलर वगैरे आणि साडीचा पोत वगैरे खूप छान मस्त आहे, एकदम असं सॉफ्ट आहे. आणि तुम्हाला मी कलर पण दाखवते, एक साडी ओपन करून पण दाखवते. आणि सगळ्यात पहिले तुम्हाला साडीची प्राइस सांगून देते, कारण सगळ्या ताईंना प्राइसच जाणून घ्यायची असते किती आहे काय. तर साडीची प्राइस फक्त 650 मध्ये तुम्हाला व्हायरल साडी भेटते.
सगळ्यात कमीत कमी प्राइस लावलेली आहे आणि साडीचं सूत तर खूप सुंदर आहे.
तर
त्याच्यामुळे ज्या ताईंना पाहिजे असेल त्यांनी लगेच स्क्रीनशॉट काढून घ्या, कारण खूप मागणी आहे साडीला आणि खूप छान आहे, सूत तर खूप सुंदर आहे.
एक साडी ओपन करून दाखवते.
हे बघा, काठाला आहे ना सगळे काही ना वर कशी डिझाईन आहे तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि पूर्णपणे प्लेन. आणि याचा ब्लाऊज वगैरे पण खूप छान मस्त स्टिच करू शकतो. खूप छान दिसते घातल्यानंतर ही. हे बघा, ब्लाऊज पीस पण मस्त आहे, साडीसारखंच आहे, पण वेगवेगळे ब्लाऊजची डिझाईन करू शकतो या साडीसाठी. आणि तुम्हाला मी अंगावर पण टाकून दाखवते. हे बघा, अंगावर टाकल्यानंतर ही खूप छान मस्त दिसते ना साडी. कशी दिसते मम्मी?
खूप सुंदर.
तर यामध्ये पण खूप सारे कलर घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी. वेगवेगळे कलर आहे. आपण आता कलर पण बघूया साडीमध्ये. तर छान एकदम सॉफ्ट कपडा वगैरे खूप मस्त आहे.
आणि साडीची क्वालिटी पण खूप छान आहे.
बघू शकतात तुम्ही, छान दिसते ना.
हो, आणि याच्यात पण तुम्हाला ज्या ताईंना कलर पाहिजे असेल तर भरपूर कलर मिळून जाणार आहे. कलरचा काही प्रॉब्लेम येणार नाहीये. ज्या ताईंना जो कलर आवडेल तो कलरची स्क्रीनशॉट काढा आणि लगेच पाठवा.
चला कलर बघूया आपण. आता ह्या साडीमध्ये
आणि सगळे सुंदर कलर आलेले आहे याच्यात आणि सगळे म्हणजे इंग्लिश कलर आहे.
हे बघा इंग्लिश कलर हे सगळे काही हे बघा बघू शकतात तुम्ही. मस्त असा हा कलर एक आहे आणि खूप छान दिसेल. आता सगळे काही साड्या ओपन करून नाही दाखवत मी मला. तर यामध्ये पण तुम्हाला ज्या ताईंना ह्या कलर हवा असेल ना त्यांनी या साडीचा स्क्रीनशॉट काढा आणि मग तुम्ही बघू शकता वेगवेगळे कलर आहे सगळे काही. तर इथे ठेवू का मम्मी? हे बघा असं छान असं थोडंसं आहे ना अबोली कलर टाईप आहे ना, नारंगी कलर टाईप, हां धुपछाव कलर आहे सगळे काही कलर सगळे धुपछावमध्ये आलेले आहे ना.
धूपछाव कलर म्हणतात त्याला.
आणि हा एक फेंट कलर आहे मस्त इंग्लिश कलर आहे सगळे काही. बऱ्याच त्यांना इंग्लिश कलर आवडतात. तर नवीन नवीन कलर आहे सगळे काही तुम्हाला व्हायरल साडीमध्ये कलर सगळे काही इथे बघायला भेटेल आपल्या प्रियंका कलेक्शनमध्ये. आणि साडीची प्राइस पुन्हा सांगते मी, फक्त 650 रुपयेमध्ये तुम्हाला व्हायरल साडी भेटते. ट्रेंडिंग एकदम छान असं.
हा पण कलर खूप सुंदर आहे, तुम्हाला अजून दाखवायचं आहे.
यामध्ये खूप सारे कलर आहे आणि खूप सारे पॅटर्न पण आहे. तर भरपूर पॅटर्न तुम्हाला भेटतील.
आणि साडीची प्राइस खूप कमी लावलेली आहे, त्यामुळं ताईंनी सगळं प्राइस कमी आहे, त्यामुळे लवकर लवकर ऑर्डर करा.
हे बघा मस्त कलर आहे ना सगळे काही. आणि सगळे कलर आहे ना अंगावर घातल्यानंतर खूप छान आणि मस्त दिसणार आहे. बघू शकता सगळे काही असे काही फ्रेश कलर काही इंग्लिश कलर दोन्हीमध्ये सगळे काही व्हायरल साडीमध्ये काही फेंट कलर काही इंग्लिश कलर दोन्ही घेऊन आलेली मी. आणि घातल्यानंतर खूप मस्त दिसते ही साडी. तर याचं आता ब्लाऊज वगैरे सगळे काही तुम्हाला दाखवली एक साडी मी ओपन करून.
आणि आणखी एक हा कलर आहे. चला आता तुम्ही माझ्याकडे रक्षाबंधन स्पेशल साडी, श्रावण महिन्यासाठी स्पेशल व्हाईट साडी आणि आपली व्हायरल साडी, तिन्ही साडीचे पॅटर्न बघितले. तिन्ही सगळ्या त्यांना आवडलेच असणार आणि किंमत पण आपली खूप कमी आहे आपल्याकडे. तर नक्कीच तुम्ही संधीचा फायदा करून घ्या. आणि यामध्ये मी आता एक आपली बांधणी पॅटर्न पण घेऊन आलेली आहे, ते पण एकदम कमी किमतीमध्ये भेटेल तुम्हाला. साडीचा पोत, साडीचा कापड खूप छान मस्त आहे आणि कलर पण मस्त मस्त आहे. तर तुम्हाला मी साडी एक दाखवते, ओपन करूनही दाखवते. तर हे बघा, तर त्यावरती कलश, हत्ती वगैरे म्हणजे बारात वगैरे आहे, वेगवेगळी डिझाईन. इथे बघा तुम्ही झुमके वगैरे, कलश आणि खूप छान आहे बांधणी पॅटर्नचं साडी. तर बांधणीचं पॅटर्न आहे, बांधणी साडीचं पॅटर्न आहे. आणि तुम्हाला एक खोलून पण दाखवते मी. चला आपण बघूया वेळ न घालवता.
कपडा तर खूप छान आहे ना, क्वालिटी एक नंबर आहे.
तर हे बघू शकतात तुम्ही पदरवरती किती छान मस्त अशी डिझाईन आहे ना. आणि घातल्यानंतर आपण लग्न कार्याला पण घालू शकतो, कुठे घालून पण जाऊ शकतो कार्यक्रमासाठी, अशी साडी आहे ही. आणि बघू शकतो इथे बारात वगैरे म्हणजे वरमाला घालताना आहे, खाली सगळे काही कलश आहे आणि यामध्ये पण खूप छान मस्त कलर आहे. पदरच एवढा छान आहे, साडी घातल्यानंतर खूपच छान दिसणार आहे. तर तुम्हाला मी दाखवते संपूर्ण साडी. हे बघा, बघू शकतात मस्त साडी आहे.
आणि सूत खूप सुंदर आणि हलकं फुलकं सूत आहे. तर हलका फुलक्या साड्या खूप ताईंना आवडतात, मला पण माहीत आहे.
आणि ब्लाऊज पीस तर किती सुंदर आलेले,
आणि पूर्ण ब्लाऊजवर कळसांची डिझाईन आलेली आहे.
कलश आहे सगळीकडे. आणि इकडे पण अशी बाहीला येईल हे हत्ती वगैरे, वाजंत्री वगैरे असे आहे सगळे काही.
म्हणजे कोण सगळे चिन्ह असे शुभ चिन्ह दिलेले आहे त्यांनी साडीमध्ये. जे आपण देवाच्या कार्यक्रमाला बाहेर जायला, कोणाच्या फंक्शनला जायला पण छान साडी आहे.
अंगावर टाकून बघ ना तुझ्या, तुला सेम सेम झाली ब्लाऊजला, मस्त दिसते ना, मस्त दिसते बघा, छान दिसते मम्मी.
छान दिसते ना.
छान आहे. यामध्ये पण कलर दाखवते तुम्हाला मी आता. आणि साडीची प्राइस 750 रुपये फक्त. 750 रुपयामध्ये तुम्हाला खूप छान साडी अशी बांधणी साडी भेटते. आणि तिचा कापड तर खूप छान आहे, साडीचं कापडच मस्त आहे तिचं.
कपडाच खूप छान आहे, म्हणजे पूर्ण असा मस्त मऊ मऊ आहे.
हे बघा, बघू शकतात नेव्ही ब्ल्यू कलर आहे यामध्ये. आणि पोस्टर पण बघून घ्या, घातल्यानंतर अशा प्रकारे मस्त छान दिसणार आहोत आपण पण. तर संपूर्ण साडी दिसते पोस्टरच्या, म्हणजे फोटो आहे ना त्यावर कळतं आपल्याला कशी आहे.
त्याच्यावर आता तुम्हाला कलर पण जे पाहिजे ते भेटून जाईल. आणि तुम्हाला आता ह्या आता भरपूर ताईंच्या एका कलरला मागणी असते, का ज्या ताईला ही साडी आवडली ती भरपूर ताईंना पण आवडली असती, त्याच्यामुळे ती पण मिळून जाईल तुम्हाला. त्याच्यामुळे तुम्ही स्क्रीनशॉट नक्की काढून घ्या जी साडी पसंत येईल तिचं.
तर एक नेव्ही ब्ल्यू कलर एक तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये तो कलर, एक बॉटल ग्रीन कलर, ग्रीन कलरची, एक येल्लो कलरची आहे. येल्लो आणि रेडचं कॉम्बिनेशन आलेले आहे. आणि हे ना हळदीमध्ये घातल्यानंतर वगैरे आपल्या कार्यक्रमात घातल्यानंतर खूप छान दिसणार आहे, कारण तिला रेडचं कॉम्बिनेशन आलेले आहे.
खूप सुंदर आहे
आता ओपन करून नाही दाखवता येणार सगळे काही.
आणि त्याच्यावरची डिझाईन खूप छान आणि उठून दिसते, कारण हळदी कुंकू कलर म्हणता याला, पण खूप छान दिसतोय ना. आणि फ्रेश खूप आहे, साडीला शायनिंग खूप आहे.
तर साडीची प्राइस फक्त 750 रुपये आहे. आणि यामध्ये पण एक पॅटर्न आहे, तुम्हाला ते पण दाखवते. थोडी डिझाईन वगैरे वेगळी आहे.
साडीची क्वालिटी किती छान आहे.
असं कापड मस्त असं छान आहे ना पोत वगैरे. हे बघा, हे एक वेगळं पॅटर्न आहे.
आणि साडीमधलाच प्रकार आहे आणि क्वालिटी तर खूप छान आहे आणि एक नंबर क्वालिटी आहे.
बांधणी
आणि तुम्हाला मी ती दाखवते पण, कारण नवीनच पॅटर्न आलेलं आहे. मी पण ती आता पहिल्यांदा मागवली ना, त्याच्यामुळं आणि मला खूप आवडली आहे. त्याच्यामुळे ही साडी तर खूप छान मला स्वतःसाठी पण खूप आवडली आहे, कारण इतकी कपडा एक नंबर आहे. आणि भरपूर ताईंना ह्या कपड्यांचे सूत खूप छान आणि जाड सुताची साडी, कॉटन जास्त जाड बिलकुल ताईंना चालत नाही, त्याच्यामुळे ही साडी अशी घातली तरी खूप शाईन दिसेल.
उलटी हो.
एक मिनटं <laughs> दाखवण्यात थोडंसं हे झालेलं आहे उलटी. बघा खूप छान आहे.
पदर पण भारी दिसतोय का लई.
तिला असे गोंडे पण आलेले आहे. आणि साडीचं हे बघा कपडा बघा, इतकं सॉफ्ट आहे आणि इतकं मऊ आहे. असं
कोयरीची डिझाईन आहे सगळी, मध्ये कोयरीची डिझाईन आहे, साईडनी मस्त मरून कलर मध्ये फुलांची वगैरे डिझाईन आहे. काठ म्हणजे सगळं खाली येईल हे सगळं काही काठाला.
बघा साडी पण खूप छान आहे आणि म्हणजे कलर खूप खूप छान आहे.
ट्रेंडिंग आहे, आता हा कलर ट्रेंडिंग आहे.
आता भरपूर कलर ज्या ताईंना हा कलर पाहिजे तो पण भरपूर ताईंना मिळून जाईल. तर ह्या कलरच्या साड्या पण आपण भरपूर बोलून घेतलेल्या आहे.
मला स्वतःलाच हा कपडा आणि क्वालिटी खूप आवडली.
अंगावर घातल्यावर कापड असं खूप छान वाटतं, असं मस्त.
हम्म. सिल्वर कलर आहे.
छान आहे ना ग कलर, किती सुंदर वाटत आहे
सिल्वर कलर मध्ये नाही, गोल्डन कलर मध्ये तो.
आता.
मरून, गोल्डन असा मिक्सिंग कलर,
कारण भरपूर ताईंना आता अशा जास्त
डार्क. आणि ब्लाऊज पीस पण खूप छान मस्त आलाय साडीमध्ये, बघू शकतात. आणि हे घातल्यानंतर किती छान दिसणार आहे. मरून कलरचा आलेला आहे, त्याच्यावरती पण सगळी काही बांधणीची डिझाईन आली आहे.
म्हणजे जो ब्लाऊज पीस आहे तीच काठाला डिझाईन आलेली आहे, त्याच्यामुळे तो ब्लाऊज पीस शिवल्यानंतर खूप सुंदर वाटणार आहे.
साड्या सगळं काही नवीन पॅटर्न आहे यावेळी तुम्हाला.
आणि ज्या ताईंना आवडला असेल जी साडी, तिचा स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही.
या आता ओपन करून दाखवली ना त्यामध्येच कलर आहे, म्हणजे तेच कलर आहे हे, कारण हे कलर बरंच त्यांना आवडणार आहे. आणि नक्कीच म्हणजे तुम्ही खात्रीशीर घेऊ शकतो, कारण साडीचा कपडा खूप छान आहे आणि आपल्या डेली यूजसाठी पण खूप मस्त आहे. तर यामध्ये पण तुम्हाला बरेच कलर म्हणजे बरेच डिझाईन वगैरे भेटून जातील, कलर वगैरे. बांधणी साडीमध्ये पण तुम्हाला कलर वगैरे दाखवून दिले मी. आणि आता अजून एक साडी आहे डेली यूजसाठी, खूप छान मस्त. थांबा बघ,
खोलायची का? कोणते खोल, सगळ्या साड्या छानच आहे. प्रियंकाला ती आवडली, म्हटलं तुला आवडली तू खोल चल.
हे बघा छान मस्त कलर आहे हा, एक जांभळा कलर आहे आणि काठ पण खूप छान आहे. आणि साडीचा पोत वगैरे पण खूप छान आहे डेली यूजसाठी. डेली यूजसाठी, मार्केटमध्ये जाण्यासाठी, मुलांना शाळेत घेऊन येण्यासाठी, जाण्यासाठी खूप छान मस्त साडी आहे.
आणि ह्या साडीची गंमत सांगते, ही साडी आल्या आल्या आमच्याच घरातल्या मेंबरने काढून घेतलेल्या आहे. छान सूत खूप छान आहे आणि तुम्हाला ज्या साडीचा कलर आवडेल ती साडी तुम्हाला मिळून जाणार आहे.
हे बघा काठच खूप मस्त आहे, बघा बघू शकतात तुम्ही काटाची डिझाईन.
मेन म्हणजे
आणि कापड पण खूप सॉफ्ट आहे असं रोजच्या वापरण्यासाठी. आणि कलर पण यामध्ये सुंदर सुंदर आलेले आहे सगळे काही. आणि साडीची प्राइस पण सांगून देते तुम्हाला, फक्त 550 रुपयामध्ये एवढी छान मस्त साडी भेटते. आणि ब्लाऊज पण बघू शकता, ब्लाऊज पीस पण खूप छान आलेले आहे यामध्ये. साडीच्या कलर सारखाच ब्लाऊज पीस आलेला आहे, डिझाईन थोडीशी वेगळी आहे आणि घातल्यानंतर खूप छान दिसते ही साडी. तर बऱ्याच ताईंना मम्मीच्या घातलेल्या वेअर केलेल्या साड्या खूप आवडतात. तर मम्मीने त्या दिवशी लाल का निळी साडी घातली होती एका ताईंनी विचारलं पण होतं, तर त्याच म्हणजे कापड तसंच आहे, कारण मम्मीच जाते बघायला साड्या वगैरे, तिच्याच पसंतीने असतात. तुम्ही घेऊ शकतात, खूप छान मस्त आहे सगळे काही. आणि हे पदर पण खूप मस्त आहे बघू शकतात, आणि अंगावर पण खूप छान आहे, म्हणजे असं कंटाळा नाही येणार साडी घातल्यानंतर, एकदम हलकी फुलकी. कशी दिसते का?
तो काढते.
यामध्ये कलर पण खूप छान आहे.
छान दिसते.
सगळे काही सईच्या भाषेत एक नंबर कलर आहे. एक त्यांची आजच कमेंट होती. आता सेम कलर आहे हा एक जांभळा कलर, दोन्ही पण सेम सेम कलर आहे. कारण काय काय होतं, काही त्यांना हेच कलर खूप आवडतात, मग मी काही काही दोन दोन मागवले. आणि तुम्हाला यामध्ये आणखी कलर पाहिजे असेल ना तर आणखी मी देऊ शकते. म्हणजे तुम्हाला आता हे कलर बऱ्याच ताईंना आवडतील, कारण एकदम फ्रेश आणि मस्त कलर आहे सगळे काही. आणि यामध्ये नेव्ही ब्ल्यू पण कलर आहे. हे बघा, बघू शकतात किती छान कलर आहे आणि काठ तर खूप सुंदर आहे याचे. हा पण पॅटर्न आहे, बांधणी पॅटर्नच आहे.
किती भारी दिसतो हा कलर.
राणी कलर आहे थोडासा ना, डाळिंबी कलर आहे, डाळिंबी ना, डाळिंबी कलर आहे.
डाळिंब छान दिसतो कलर.
कलर घातल्यानंतर पण खूप छान मस्त दिसणार आहे. मेहंदी कलर आपण मेहंदी फंक्शन मध्ये पण घालू शकतो आणि खूप सुंदर दिसाल तुम्ही. हे बघा, कॉफी कलर आहे वाटतं ना, कॉफी कलर आहे बघा किती छान दिसतोय कलर. आणि मम्मीच्या आवडीचा लाल कलर, त्याच्यामुळे ती दाखवायला आली लाल कलर.
अरे अरे कलर
<laughs> लाल कलर तर पटकन ऑर्डर करा, म्हणजे माझी मम्मी घेणार नाही, कारण भरपूर लाल साड्या झाल्या तरी तिने आलेल्या साईडला काढली. आम्हीच म्हटलो अगं खूप लाल साड्या झालेल्या आहे.
नाही, भरपूर आणलेल्या आहे मी ते साड्या, त्याच्यामुळे काही नाही.
<laughs> आणि बॉटल ग्रीन कलर, हा पण कलर खूप छान मस्त दिसतो घातल्यानंतर.
मस्त ग्रीन कलर खूप छान आहे.
सगळेच कलर खूप छान मस्त आहे. आणि तुम्हाला आता एवढे सगळे काही पॅटर्न दाखवले, सगळे काही ट्रेंडिंग आणि खूप छान, म्हणजे सगळे नवीनच पॅटर्न आहे सगळे काही. आता इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते आणि ज्या ताईंना ऑर्डर करायची आहे ना त्यांनी मी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि मला फोटो पाठवा, म्हणजे तुमची ऑर्डर, तुमचा सगळे काय ॲड्रेस वगैरे तुम्हाला मी व्हॉट्सअपवरती सांगेलच. तसं बऱ्याच ताईंनी घेतलेल्या पण आहे साड्या मागे, पण मी तुम्हाला बऱ्याच ताईंना दिल्या, कापड वगैरे सगळ्यांनाच आवडलं. आणि आत्ताही तुम्ही खरेदी करा रक्षाबंधन श्रावणसाठी साड्या. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
सांगा.
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि साड्या कशा वाटल्या त्या तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चला सगळ्यांना बाय बाय.